नमस्कार, भिवंडी वृत्तांतमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील वार्ड क्रमांक 13 भादवड टेमघरपाडा येथे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात स्ट्रीट लाईट बसवण्याचा उद्घाटन सोहळा कार्यक्रम श्री श्रीनाथजी पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अशा दोन्ही कार्यक्रमाचे साधण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून कार्यक्रम सुरू करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित सुंदरजी नाईक, विश्वनाथ नाईक, संजयजी काबूकर, इतर सर्व श्रीनाथ पाटील यांच्या आमंत्रणाला मान देऊन आलेले भादवड टेमघर गावातील पदाधिकारी, नागरिक या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
त्याच्यातून आपण व्यायामशाळा तयार तयार केली 30 लाखाची. ही अत्याधुनिक यंत्रसामुग्री आहे, AC आहे. इथे गटर कार्यक्रम, गटर ब्लॉकचे कामं आपल्या गावात झालेली आहेत. शेवटचं जे काम आता आहे, हे मैदानामध्ये संपूर्ण तरुणांचं एक क्रिकेटवर प्रेम करतात. त्यांची इच्छा होती की कमीत कमी मैदानाच्या भोवती रात्री आणि सकाळी जे मॉर्निंग वॉकला किंवा रात्रीचे जॉगिंगला येतात त्यांना वेळ असावा म्हणून मी साहेबांकडे मागणी केली की मला 10 लाखात, 10 ते 15 लाखात अमाऊंट लागणार आहे मैदानासाठी आणि तात्काळ त्यांनी ती मंजूर केली. त्याबद्दल साहेबांचं धन्यवाद. तिथे फ्लडलाईटची पण व्यवस्था आहे, थोड्या दिवसात होणार आहे. महत्वाची फ्लडलाईट कसं क्रिकेटच्या सामने असतील त्यावेळेस भेटतात, परंतु स्ट्रीट लाईट ही रोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम भेटेल. त्या संकल्पनेतून आपण स्ट्रीट लाईट घेतलेली आहे. बुवा साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत की इथे दोन पाच फ्लड लाईट इथे लावणार आहेत ते पण. आणि विशेष म्हणजे प्रेक्षक गॅलरी जी आहे नवीन जी तयार होते, त्यासाठी मी मागच्या महिन्यात एक आमचे बंधू विजय पाटील यांच्या बर्थडेच्या दिवशी जाहीर केलं होतं की आपल्या गावचे एक खेळाडू नावाजलेले, त्यांनी Bhiwandi तालुक्यात, Bhiwandi तालुक्यात नाही, महाराष्ट्र राज्यामध्ये नाव कमवलेलं आहे. मंडळ भिवंडी जगदीश नाईक यांच्या नावाने प्रेक्षक गॅलरी, खेळाडू गॅलरी होणार आहे. लवकरात लवकर या मैदानाचा कायापालट होईल. मी सर्व खेळाडूंच्या समोर सांगतो की तुम्ही पुढल्या वर्षी पिच जे तुम्हाला दरवर्षी बनवायला लागते, तुम्ही सांगाल कॉन्क्रीटची सुकी डांबरी तुम्हाला PTPL सामन्याच्या पूर्वी ती तयार मिळेल, हे सर मी आश्वासन देतो. धन्यवाद.
आज आपल्या गावात ज्या ज्या वेळेस चांगलं काम होतं त्या वेळेस आम्ही हजर असतो. तिथं आम्ही पैसे बघत नसतो. मी पहिल्यांदा सांगतो, या फोटोवरनं फार लोकांची चर्चा झाली किंवा शिंदे साहेबांच्या काळात आम्हाला आमचा गाव काय अगोदर लोकांची फार नक्कीच चर्चा आमचे कसे उपविभाग त्यांना तुझा प्रोग्राम विचारला की त्यांना किती फोन आले, तिथं फक्त रुपला होते. पण खरं म्हणजे आम्ही हे नाही बघत, जो काम करतो तो नेता आपला. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते व्यायामशाळेत 20 वर्षे काय अवस्था होती, समर्थ व्यायामशाळा. आणि तिथे त्यांनी 20 हे काय लावले, 20 करोड काय लावले ते पण लावले, 20 लाख लावले, 25 लाख लावले, पण अतिशय सुंदर केली. आता इथं स्ट्रीट लाईटचा काय प्रॉब्लेम होतो, इथं सर्व मॉर्निंगला तुम्ही चालत असाल, बघितलं तुम्हाला माहिती आहे काय अवस्था असते. स्ट्रीट लाईट लागली म्हणजे पायाच्या खाली साप वगैरे असतात, होईल होत. त्याच्यामुळे ही स्ट्रीट लाईट व्यवस्था अतिशय वेळेवर त्यांनी केलेली आहे. पावसाळ्याच्या अगोदर फ्रंट लाईट लागणारच आहे. पावसाळ्यात त्यावेळी बोलायची स्ट्रीट लाईट किती मागून फ्रंट लाईट लावतो म्हणजे मैदानाचा काम पूर्ण होईल. खरं म्हणजे साहेबांनी, शिंदे साहेबांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना एवढ्या निधी दिले, कारण किती नुसतं बोलायचं तरी ना बोलायचं भात करून चालत नाही, बरं का? नुसतं बोललो अरे तर 25 करोड करून दिले मी 20, अजिबात चालत नाही, ते होत नसतं. त्याला कृतीमध्ये आणावं लागतं. आणि त्यांनी जे जे कार्य केलेले आहेत आतापर्यंत त्याच्यात हे सर्व जिल्हा प्रमुख सुभाष माने साहेब, उपजिल्हा प्रमुख बाबूकर साहेब, खरं म्हणजे आम्ही सगळे एका माळेतली मणी, बरोबर, एका माळेतली मणी. आणि आता पण आहोतच, पण काही कारणास्तव नाही जाता येत कुठे, नाही वळता येत कुठे. असं काय वेळेस गाडी टर्न असेल तर टर्न मारता येत नाही. त्याचं कारण काय असतं, मी काकू साहेबांना बोललो पाहिजे, कारण आम्ही एकदम जवळचे आहे. आज ते 25-30 वर्षापूर्वी उभे राहायचे तिथे पद्मानगरमध्ये, त्यावेळेपासून ती म्हणजे त्यांचे भाऊ आमचे मित्र क्रिकेट पासून. पण आम्ही त्यावेळेस विकासाचं काम असतं, ते कुठल्या पक्षाने केलं ते आम्हाला माहित नाही गेलं. त्यातले आपल्या गावचा विकास कसा होईल. आणि बघा, ज्यावेळेस निधी आणायची म्हटलं की पक्षाचं नाव येणार, त्याचा प्रोटोकॉल येणार, तो यायलाच पाहिजे. का नको यायला? एखाद्याने जर छत्री दिली ना त्याच्यावर नाव टाकतो अमुक अमुक छत्री. आणि एवढे मोठे जर कार्य करतात ते श्रीकांत पाटीलच्या माध्यमातून अंकाच्या आपल्या, तर त्यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवत आहे.
या चांगल्या दीर्घ सरकारी त्यांनी आज आपल्या मैदानासाठी फ्लड लाईटच्या जागेवर आपल्या स्ट्रीट लाईट आणलेली की ज्या सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांसाठी खूप उपयुक्त आहे.
गेली 30 वर्ष आपल्या गावाला ज्या मदनबुवा नाईक यांनी एक नावलौकिक मिळवून दिला संपूर्ण भिवंडीमध्ये. पूर्वी लोक सांगायचे की ही नगरपालिका भादवडमध्ये टेंभुर्पाड्यामध्ये घेऊन जा, आणि तो स्रोत त्यांनी कायम ठेवलेला आहे आजपर्यंत. त्यांनी परवा आम्हाला सांगितलं की या मैदानामध्ये मी फ्लड लाईट लवकर सुरू करतो, गॅलरी ती गरज लक्षात घ्या, उद्घाटन होत आहे आणि ते पूर्णत्वास जाणार आहे. पूर्वी बुवा साहेब एकटेच होते, परंतु आता आपल्या गावामध्ये अनेक लोक बाहेर नेतृत्व करण्यासाठी निघाले. त्याचं एक उदाहरण देईन की गंगी गुलबी, गजेंद्र गुलबी यांनी सुद्धा एक त्यांच्या माध्यमातून रईस शेख असो किंवा बाळाराम मामा असो, इथे तलावाजवळ एक काम केलेलं आहे ओपन जिमचं. तर तरुणांसाठी एक ती चांगली उत्तेजन देणारं काम केलेलं आहे त्यांनी. आज श्रीकांत पाटील सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे काम आणतात. आज जे करा म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला गरज नसेल तिथे आपलं काम होत असेल तर ते आपल्याला चुकीचं ठरेल. ते पुन्हा अनेक लोक इथे जमा झाले, त्यांच्यावर असलेलं प्रेम. तुम्ही गेली 30 वर्ष बुवा साहेबांबरोबर काम केले, रुपेश म्हात्रे, संजय म्हात्रे बरोबर काम केलंय, तुमचा अनुभव दांडगा आहे आणि गावातल्या लोकांनी मी आहे नगरसेवक होण्याची ती इच्छा तुम्ही पूर्ण कराल अशी मी आपणास विनंती करतो.
च्या वार्षिक निमित्ताने आमच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आज आपण बघितलं असेल की महाराष्ट्राचे नेते एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या माध्यमातून भिवंडीमध्ये अनेक भागामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत 100 कोटीच्या वरती निधीचा उपलब्ध करून साहेबांनी दिली. आज श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांना, विनोद पाटील साहेबांना साधारणतः एक 1.25 कोटीची निधी भेटली आणि माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्यालाही पद्मनगर भागामध्ये काहीतरी एक लोकांचा विश्वास आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वास आहे. आज आपले कालच्या पश्चिममध्ये एक पश्चिमचे शहर अध्यक्ष श्यामजी पाटील त्यांच्या माध्यमातून तिथे लोकांना काम चालू आहे. आज ते बघता बरेचसे लोक पक्षामध्ये प्रवेश करतात आणि लोक जोडतात. हा करिश्मा एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. आज तुम्ही यांच्या माध्यमातून मी मागच्या टायमाला ते आपल्या जिमच्या ओपनिंग आलो, तिथे बघितला की मला वाटतं पहिली जिम असेल ती एसी मध्ये आपल्या भागामध्ये होती. त्यामध्ये त्यांनी स्ट्रीट लाईटचं काम 10 लाख रुपयाचं आणला आणि ते फ्लड लाईटचा विषय घेतात, म्हणजे त्यांच्यामध्ये एक आपल्या गावाबद्दल एक तळमळ काम करायचे. आताच आमचे साहेबांनी सांगितलं की पिलरची त्यांनी किती वर्षांनी ते काम करत होते, कोणाकोणाने काम केलं, त्यांना तुम्हाला भेटलाच पाहिजे. परत त्यांना मी वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सर्वांना विनंती करेन की येणाऱ्या इलेक्शनमध्ये एक श्रीनाथ पाटील हा का मी शहराचा शहर प्रमुख आहे हे माझ्याच एका आम्ही काम करतो एकत्र.
तर परत आपले शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून जी निधी येईल ते मी भादवड गावासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करेन की या भागामध्ये निधीचा कसा उपयोग करून घ्यावी आणि
काही लोक आहेत इथे. तर सर्वप्रथम मी साईनाथ पाटील च्या अंकल यांना वाढदिवसा, श्रीनाथ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो संकल्प करून जे पैसे आणून इथं जो भूमिपूजन ठेवलेला आहे, त्यासाठी त्यांना मी आमच्या पूर्ण ग्रामस्थ मंडळाकडनं शुभेच्छा देतो. आणि आपण या 2 ते 3 वर्षामध्ये किंवा 4 ते 5 वर्षामध्ये तुम्ही या गावामध्ये जो विकास काम चालू आहे तो मदनबुवा साहेब यांच्या मार्फत असो किंवा आपले अंकल यांच्या मार्फत असो, पण गावाचं हे विकास बघून मला आज खूप खुशी होत आहे. आणि तुम्ही असंच गावासाठी निधी आणून विकास करण्याचं काम कराल ही तुमच्याकडनं इच्छा व अपेक्षा बाळगतो. पुढच्या तुमच्या भविष्यास, मी लहान आहे तरी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं पूर्ण स्वप्न पूर्ण होतील हेच देवाचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.
छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंडवर आमचे गावचे समाजसेवक, उपशहर प्रमुख श्री श्रीनाथ पाटील यांच्या माध्यमातून सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतून आज जो निधी आणलेला आहे, ते मला वाटतं 10 लाखाचा निधी आहे. 10 लाखाचा निधी या ग्राउंडच्या स्ट्रीट लाईटसाठी आज उपलब्ध झालेला आहे. आणि या स्ट्रीट लाईटचं भूमिपूजन आज सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते आज होत आहे. मनाला आनंद झाला. गेल्या अनेक वर्षात या ग्राउंडवर स्ट्रीट लाईटची उपलब्धता नव्हती, परंतु ती आज श्रीनाथ पाटील यांच्या प्रयत्नाने आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आज हा निधी मिळालेला आहे. आणि नक्कीच या ग्राउंडवर खेळाडूंना रात्र खेळ खेळता येईल, क्रिकेट खेळता येईल आणि हा ग्राउंड प्रकाशात झळकून निघेल अशी मला आशा आहे. आणि हा आजच्या श्रीनाथ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा कार्यक्रमात एक प्रकाशाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे पुढील आयुष्य हे प्रकाशमान होवो आणि टेमघरपाडा, भादवड टेमघर या सर्व खेळाडूंना इथे प्रकाशात खेळण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी माझ्यातर्फे आणि ग्रामस्थ मंडळ टेमघरपाडा, भादवड टेमघर यांच्यातर्फे श्रीनाथ पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि पुढील आयुष्यात त्यांनी जे स्वप्न बघितलेलं असेल ते या प्रकाशात उजळून निघालं असे माझी त्यांना शुभेच्छा असेल. आजच्या कार्यक्रमात आजच्या शाळा प्रवेश त्याच्यामुळं त्याबद्दल आजच्या या कार्यक्रमात जे काम श्रीनाथ पाटील यांनी केले आणि या कामानिमित्त त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव उभे राहू असे मी येतो. तुम्ही अशीच अशीच कामं करत जा. चांगली कामं केल्या तर माणसं आपोआप जुळत जातात. एकामेका हात धरून जर पुढे चालले तर कामं नक्की चांगली होतील. आणि आता पुढे आला सुरुवात झाली तर मी कामांसाठी, इच्छिलेल्या स्वप्नांसाठी ती स्वप्नांची पूर्तता व्हावी ही अशी त्यांना शुभेच्छा देतो. परत वाढदिवसाच्या शुभेच्छा. जय हिंद.
या गावाच्या विकासासाठी श्रीनाथ अंकल असो, मी स्वतः असो किंवा इतर कोणी असो, कोणीही निधी कुठूनही आणतो किंवा कुठूनही, पण गावाचा विकास होतो हा एक महत्वाचा विषय आहे. नक्कीच की जेवढे जेवढे जिथे जिथे गावाचा विकासाचा विषय येईल तिथे तिथे नक्कीच आम्ही लढू आणि निधी, खासदार निधी असो, आमदार निधी असो किंवा मुख्यमंत्री यांच्या फंडाचा निधी असो, नक्कीच आणण्याचा प्रयत्न करू, गावाचा सुधारणा करू. आणि नक्कीच आज अंकलने इथे स्ट्रीट लाईट लावून आज ज्या ग्राउंडवर चमचमाट आणला आहे त्याला नक्कीच आम्ही येत्या काळामध्ये लवकरात लवकर अजून ह्या 2-3 गॅलरी वाढवून आणि चांगल्या प्रकारे ग्राउंड बनवण्याचे, भिवंडी शहरामध्ये चांगला ग्राउंड होईल याचे आम्ही नक्कीच प्रयत्न करत राहू. आणि असंच श्रीनाथ अंकलला शुभेच्छा देतो की असेच पुढे पुढे राहा, आम्ही तुमच्या सदैव तुमच्या पाठीशी आहोत आणि गावचा विकास हा आमचा ध्यास. एवढे बोलून मी आज शब्द संपवतो.
थर्ड लाईट म्हणत स्ट्रीट लाईट आपल्या टेमघर, टेमघरपाडा, भादवड आणि उपनगर, साईनगर वगैरे या विभागातील सर्वात श्रीनाथ पाटीलच्या माध्यमातून गावात नेहमी विकासाची कामं होत आलेली आहे, हे नाकारता येणार नाही. काही दिवसांपूर्वी समर्थ व्यायामशाळा 9 तरुणांसाठी सुसज्ज करून दिली.
आणि आता हा फ्लड लाईटचा प्रश्न. आता इथे बरेचसे नवतरुण जमलेले आहेत. या सर्व नवतरुणांना माझी एक विनंती आहे, नए दौर की नई कहानी मिलकर हम करेंगे, हाँ, मिलकर काम करेंगे.
सब काम करायचं.
हा एक नवीन दौर सुरू होतोय. ताबुकर साहेब, नाना, मी या कार्यक्रमानिमित्तानं असं सांगेल की विशाल म्हात्रे आणि बाकीचे सगळी मंडळी, नवतरुण मंडळी यांनी हाती एक कार्यक्रम घेतलेला आहे. मागे आपली विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये एक मिटिंग झाली. दुसरी गोष्ट की गाव स्वच्छतेसाठी, गावाच्या विकासासाठी जी जी तरुण मंडळी एकत्र येईल त्यांचा आदर करा. भले वयापती तुमच्या पाठीमागे आम्ही सगळे आहोत. फक्त गावाचा विकास आणि गावाच्या समस्या आज सोडवतातच, प्रश्नच नाही. कुठेही कोणताही कार्यक्रम असू दे, कोणतीही अडचण असू दे, लग्न असू दे, एखादा ऍडमिट असू दे, 59वा वाढदिवस.
तिथं जायला.
तुझा निसारला.
थांबा.
शुगर वाढलं तर घेतलं खायला पाहिजे माणसाने.
ते.